नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा आपल्या युवा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो होतो वांग्याच्या प्लॉटवरती. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्या प्लॉटला जे हुमणी आळी जे आपल्याला आढळून आली होती, म्हणजे जवळपास 10 ते 15 झाड मला आढळून आले होते की ती हुमणी आळीने नष्ट केले. तर आपण त्यासाठी एक आपण ड्रिचिंग केली होती. तर मी तुम्हाला ड्रिचिंगसुद्धा सांगणार आहे कोणती आपण या ठिकाणी केली आणि त्याचा रिझल्ट आपल्याला कसा आलेला आहे हे सुद्धा आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्याआधी आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत लवकरात लवकर आपल्या नोटिफिकेशन बेल नक्की ऑन करा आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येईल. तर चला आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. या ठिकाणी आपण कोणती ड्रिचिंग हुमणी आळीसाठी बेस्ट आपल्याला ठरलेली आहे आणि त्याचा रिझल्ट आपल्याला कसा आलेला आहे हे सुद्धा आपण आपल्या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. पण या ठिकाणी VBM हे या ठिकाणी आपण घेतलं होतं, तर त्याचा रिझल्ट आपल्याला कसा आलेला आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. या ठिकाणी आपण एका एकरासाठी आपण एका एकरासाठी आपण या ठिकाणी 1 लिटर आपण हे वापरलेलं होतं. तर याचा रिझल्ट आपल्याला कसा आलेला आहे हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मित्रांनो, बघूया थोडक्यात आपण याचा रिझल्ट आपल्याला कसा आलेला आहे. हुमणी आळीसाठी एकदम परफेक्ट आपल्याला मला तर वाटलेलं आहे. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त दुसरं कोणते जर असेल याच्यापेक्षा स्ट्रॉंग औषध तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला बघूया थोडक्यात आपण कशा आला रिझल्ट आपल्याला याचा.
या ठिकाणी आपण डॉक्टर बेगडोचं VBM हे आपण या ठिकाणी घेतलं होतं. तर आपला रिझल्ट जे 100% आलेला आहे. तर या तुम्ही या ठिकाणी हे झाड बघू शकता, पूर्णपणे या ठिकाणी हुमणी आळीचा या ठिकाणी पूर्ण हुमणी आळीने नष्ट केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ही पूर्ण मुळीचे या ठिकाणी हुमणी आळीने खाऊन घेतलेली आहे. तर आपल्याला याचा रिझल्ट चांगला मिळालेला आहे आणि मला तर वाटतं की हे हुमणी आळीसाठी बेस्ट ठरलेलं आहे. तर तुमच्याकडे तुम्ही कोणत्या प्रकारचे हुमणी आळीसाठी नियंत्रण आणण्यासाठी तुम्ही काय वापरतात कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ
कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक शेअर कमेंट नक्की करा. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच कोटकडे नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.